नमस्कार आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? Ujjwala lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी आत्मा आत्मा संदर्भाचीच माहिती तुम्हाला देणार आहे. आणि बघा, मी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सर्वप्रथम आत्मा मालिक बोलत असते. तुमच्या माझ्या प्रत्येक प्राण्यामध्ये, पक्षामध्ये, मानवामध्ये आत्मा आहे. तर आत्मा हा अजरामर आहे, आत्म्याला कधीही मरण नसते. या संदर्भाचा मी एक व्हिडिओ पण मागे केलेला आहे. आत्मा हा केवळ साक्षी आहे आणि आत्मा हा निर्मळ, शुद्ध, सर्व काही जाणणारा आहे, कारण तो साक्षात परब्रह्म आहे. तो मुक्त आहे. सर्व प्राण्यांमध्ये, पक्षामध्ये, मानवामध्ये आत्माच आहे. आत्मा हा आनंदाने परिपूर्ण आहे. मी अज्ञान नाही, अज्ञानाचे कार्य माझे नाही, असे आत्म्याचे म्हणणे असते. मी परब्रह्म असल्यामुळे महाकाव्यातील आनंदही मीच आहे. ज्ञान म्हणजे आनंद असतो, तो पण मीच आहे. मीच ब्रह्म आहे, मीच विष्णू आहे, मीच कर्ता आहे आणि मीच करविता आहे. या सृष्टीमध्ये सर्व काही जे हलणाऱ्या वस्तू, प्राणी, पक्षी सर्व काही मीच आहे असे आत्म्याचे म्हणणे आहे, म्हणजे साक्षात परब्रह्माचे म्हणणे असते. तीर्थे हे पवित्र असतात, ज्ञान हे पवित्राहून पवित्र असते. ब्रह्माचे ज्याला ज्ञान नाही त्याचे भजन पूजन व्यर्थ असते. जो परमेश्वराची भक्ती करत नाही, नामस्मरण करत नाही, त्याला आत्म्याचे आत्म्याची माहिती कधीही होणार नाही. त्यासाठी परमेश्वराचे नामस्मरण हे केलेच पाहिजे. भक्तीशिवाय ज्ञान नसते. भक्तीचा आश्रय घेतला की अज्ञानाचा नाश होतो आणि ज्ञानाचा उगम होत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त भक्ती ही केलीच पाहिजे. ज्ञानामुळे काय होते तर ज्ञानामुळे आत्मस्वरूपाची प्राप्ती होते. परब्रह्म साक्षात परमेश्वर आहे, त्याची प्राप्ती मानवाला होत असते. त्यामुळे बाबा असतात हृदय मंदिरी जे मज पाहती तयासी होय माझी प्राप्ती. आजपर्यंत लाखो भाविकांनी ते अंगीकारलं आहे. अनेक संत होऊन गेले, त्यांनी पण बाबांचा हा उपदेश सर्वांनी समजून घेतलेला आहे. आणि जे जे भाविक आहेत त्यांनी समजून घ्यावा. हाच आत्म्यासंदर्भातचा व्हिडिओ करण्याचा माझा उद्देश आहे. त्यामुळे सर्वांनी होता होईल तेवढे तुम्हाला जे गुरु असतील त्यांचे जास्तीत जास्त नामस्मरण करावे, परमेश्वराचे चिंतन करावे. कारण जो परब्रह्म आहे तोच आत्मा आहे. म्हणून तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमेश्वर बसलेले आहे. म्हणून अर्धा तास तरी ध्यान केले पाहिजे. अर्धा तास जर तुम्हाला जमले नाही, पंधरा मिनटं तरी केले पाहिजे. पंधरा मिनटंही तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही दहा मिनटं तरी परमेश्वराचे ध्यान करू शकता. तर एक पाच मिनटं ध्यान करा, पण अगदी मनापासून करा. परमेश्वराचे म्हणणे असे आहे, तुम्ही जिथे आहे तिथून माझे नामस्मरण करा, पण अगदी मनापासून करा, मी तुमच्याबरोबरच आहे. जिथे भाव आणि भक्ती एकरूप होई, तिथे गुरुदेव माझे नित्य धाव घेई. ज्याची दूरदृष्टी आहे तोची सारे जाणे, दानवातला मानव हा खरा कोण जाणे. गुरुकृपा हीच आहे पूर्वजन्माची पुण्याई, जिथे भाव आणि भक्ती एकरूप होई. जिथे भाव आणि भक्ती एकरूप होई, तिथे गुरुदेव माझे नित्य धाव घेई. तिथे आत्मदेव माझे नित्य धाव घेई. तर अशा पद्धतीने आत्म्यासंदर्भातचा व्हिडिओ जर माझा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आत्मा मालिक.